जाता जाता एक भास्कर राव शेर बोल तो गालिब बोलू का ईर्षा ईर्शा का दिशा दिशा का ईर्षा का है गालिबता गालिबता उम्र ये भूल करता रहा गालिबता उम्र ये भूल करता रहा धूल चेहरे पर थी आईना साफ करता रहा आणि इथं तुमच्या डोळ्यामध्ये धूळ आहे आणि म्हणून धूळ साफ करा डोळ्यावरची स्वतःची फसवणूक करून घेऊ नका जरा उघड्या डोळ्यांनी बघा उघड्या डोळे बघा नीट तर आपल्याला दिसेल महाराष्ट्र नीट सभागृहाने या प्रस्तावावर चर्चा एक बसा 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 ऐकून तर घ्या ओ कशाला उभा राहिलो असं वाटेल बसून घ्या मी बोलल्यानंतर बोला बसा असं नाही चालणार भास्कर तुम्ही ऐका तर खरं ओ ऐका तर खरं बसाल का ऐकायचं नाही आहे का ऐकायचं नाही आहे का या चर्चेला सुरुवात या चर्चेला सुरुवात आणि चर्चा सादर केली आदित्य ठाकरेंनी ते असतील तर त्यांना राईट टू रिप्लाय मी देईन नियमाच्या बाहेर जाऊन मी राईट टू रिप्लाय देणार नाही एक मिनिट ऐका असं नाही चालणार ना। भास्कर ठीक आहे एक मिनिट ऐकून घ्या बसून घ्या बसून घ्या बसून घ्या अहो मला बोलू दे असं काय करत बसून घ्या बसून घ्या खाली बसा खाली बसा खाली बसा सन्मान्य सदस्य भास्कर जाधव साहेबांनी आज इकडे एक हरकतीचा मुद्दा घेतला असं मी समजतो मला नियमानुसार बसून घ्या असं नाही बस मी बोलतोय ना मी बोलतोय बसून घ्या नियमाप्रमाणे नियमाप्रमाणे भास्कर जाधव साहेबांनी दाखवून देऊ दे की नियम बाह्य काम कसं होत आहे राईट टू रिप्लाय जो व्यक्ती चर्चा सादर करतो त्याला राईट टू रिप्लाय असतो जर का त्या व्यक्तीने जर का त्या सदस्यांनी सभागृहात उपस्थित राहायचं न ठरवलं नसेल तर मी त्याला राईट टू रिप्लाय देऊ शकत नाही बोला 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 अध्यक्ष मोदे परवान त्याचा बसून घ्या बसून घ्या बसून घ्या बसून घ्या बसून घ्या बसून घ्या ठीक आहे आपण ऐकूया हरकतीचा मुद्दा घेतलाय मी रुलिंग देईन मी रुलिंग देईन मला सन्मान्य सदस्यांनी दाखवू दे नियमाप्रमाणे मी कुठे चुकतोय मी ते स्वीकारेन ठीक आहे अध्यक्ष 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 महोदय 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 आपण हे सांगितलं लग... की दोनशे त्र्याण्णवच्या प्रस्तावावर ज्या सन्मान्य सदस्यांनी चर्चा उभी केली उपस्थित केली ते जागेवर असतील तर आपण राईट ऑफ आप रिप्लाय त्यांना द्यायला परवानगी देतो ठीक आहे आपला रूल मला मान्य पण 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 अध्यक्ष महोदय मंत्री महोदय आणि एवढं ठीक आहे चला बसून घ्या बसून घ्या सभागृहाची बैठक पाच सभागृहाची बैठक दहा मिनिटांसाठी स्थगित केली जात आहे